नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत काटे वांग्याची भाजी. तर ही आहेत सफेद काटे वांगी. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर हे आपण वांगी घेतले आहे. हे मसाला बनवण्यासाठी लसूण, खोबरे, मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि हे शेंगदाणे. शेंगदाणे हे सर्व एकत्र मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी काय काय मसाले लागतात ते पाहूया. चिरलेला कांदा, जिरे, हळद, मीठ, गरम मसाला. तर हे वाटण आपण वाटून घेऊया. ही वांगी स्वच्छ धुवून कट मारून घेऊया. आपला हा वाटलेला मसाला तयार आहे. आता आपण तेल गरम व्हायला ठेवूया. त्यात कांदा, जिरे टाकून घेऊया. आता आपलं हे भांडं गरम झालं आहे, त्यात तेल टाकून घेऊया. जिरे टाकू. जिरे गरम झालं आहे, लगेच कांदा टाकून घेऊया. आता आपण हे मसाले वाटलेल्या या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. हे मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी तयार करून घेऊया. आता हा मसाला आपण या चिरलेल्या वांग्यांमध्ये भरून घेऊया. आता ही वांगी आपली भरून झाली आहे. आता आपण यात टाकून घेऊया. आता हे असे मस्तपैकी हलवून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून त्यात पाणी ओतून ठेवून देऊया. तर यावरती झाकण ठेवूया आणि त्यात थोडं पाणी ओतून ठेवूया. 10-15 मिनटं असेच ठेवूया. आता आपण हे झाकण काढून बघूया. हे पाणी गरम झालेलं आहे, टाकून घेऊया. यावरती परत झाकण ठेवून घेऊया. अजून 10-15 मिनटं असंच ठेवून देऊया. तर मस्त अशी आपली ही हिरव्या वाटणातील वांग्याची भाजी तयार आहे. तर तुम्ही पण या खायला. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.